श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. देव तुम्हाला आज एक मोठा संदेश देण्याकरिता तुमच्या समोर आले आहेत. माझ्या प्रेमळ भक्तांनो, हा संदेश तुमच्या जीवनाशी संबंधित आहे. त्यामुळे या संदेशाद्वारे आज मी तुमच्याबद्दल अनेक प्रकारे चिंता व्यक्त करणार आहे. तुमच्या जीवनाबद्दल काहीतरी सांगण्याकरिता आज मी तुमच्या समोर आलेलो आहे. आज तुमच्या आयुष्यात चालू असलेल्या परिस्थितीचे सत्य पाहण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, यावेळी तू माझ्याशी संवाद साधत आहे, त्यामुळे आज मला अजिबात दुर्लक्ष करू नको. देव तुमच्या समोर येऊन आज तुमच्याशी संवाद साधत आहेत. देव म्हणत आहेत, तुम्ही तुमच्या आयुष्यात चुकीच्या वाटेने, चुकीच्या रस्त्याने जात आहात. तो रस्ता तुम्ही चटकन बदला. मला तुमची भरपूर काळजी होत आहे, कारण तुम्ही अगदी चुकीच्या मार्गावर आहात. तुमच्या आयुष्यातील कोणत्याही प्रकारची समस्या सध्या ठोठावते. मला नेहमी माझ्या प्रेमळ भक्तांमध्ये आनंद पाहायचा आहे. तुमच्या आयुष्यात नेहमीच तुम्ही आनंदी राहो, हीच तुमच्या मामांची इच्छा आहे आणि तुम्ही नेहमीच तुम्हाला यश मिळावे ही माझी देखील इच्छा आहे. मात्र तुम्ही सध्या एका चुकीच्या मार्गावर जात आहात, त्यामुळे तो मार्ग याकरिता पूर्णपणे बदलून टाका. माझ्या प्रेमळ भक्तांनो, मी तुमच्याबद्दल अनेक मार्गांनी काळजीत आहे, कारण तुमच्या आयुष्याबद्दल या परिस्थितीत तुमची दिशा खूपच चुकीची आहे. जर माझ्या प्रेमळ भक्तांनो तुमचे जीवन या मार्गाने पुढे केले तर तुम्ही काही करण्यास सक्षम राहणार नाही आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात नेहमीच निराश किंवा दुखी राहणार आहात. तुमची इच्छा पूर्ण होणार नाही. मला नेहमीच आनंदी तुम्हाला पाहायचे आहे आणि मी तुम्हालाही आनंदी व्हावे अशी मी पूर्णपणे माझी इच्छा आहे. माझ्या प्रेमळ भक्तांनो, जर तुमचा माझ्यावरती विश्वास असेल तर हा व्हिडिओप्रमाणे पूर्णपणे हा संदेश पहा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्ही जीवनात जे काही चुका करत आहात ते आता तुम्हाला बरेच काही वाईट मार्गावर नेत आहे.
मी नेहमी तुम्हाला ओळखत आलेलो आहे. खूप फार वर्षापासून मी तुम्हाला ओळखतो. तुम्ही एक अतिशय खरा मनुष्य आहात. तुम्ही कधीही कोणाचे वाईट व्हावे असे तुमच्या मनात असे कधीही आले नाही, परंतु अनेक काळापासून अगदी चुकीच्या दिशेने तुम्ही सध्या जात आहात. तुमच्या आयुष्याबद्दल अनेक प्रकारची इच्छा मला ठाऊक आहे. अनेक प्रकारे तुम्ही इच्छा तुमच्या आयुष्यात मागितला आहात. मी एक यशस्वी व्यक्ती किंवा स्त्री व्हावे अशी तुमची इच्छा आहे. तुम्ही एक यशस्वी व्हावे, यशस्वी मनुष्य व्हावे अशी तुमच्या इच्छा आहे. आणि मी माझ्याशी संबंधित सर्व प्रकारच्या लोकांचे चांगले काम केले पाहिजे. लक्षात ठेवा, फक्त माझे नामस्मरण करत असताना चांगले वागणे आणि माझ्याकडे पाठ असताना वाईट वागणे हे अगदी चुकीचे आहे. सार्वजनिक आणि त्याच्या आईच्या स्थितीत पाठिंबा दर्शवला तुम्हाला पाहिजे. माझ्या प्रेमळ भक्तांनो, माझ्या पायावर उभे राहून माझ्या कुटुंबाला आनंद वाटेल अशी तुमची इच्छा आहे. तुम्ही सर्वप्रथम माझ्यासमोर अनेक इच्छा मला सांगितलं आहात, परंतु तुमच्या एकही इच्छा अजून पूर्णपणे पूर्ण झाल्या नाहीत. एकच कारण आहे, तुम्ही पूर्णपणे वाईट मार्गाने सध्या चालत आहात आणि तुम्हाला आता तो मार्ग पूर्णपणे बदलायचा आहे. तो मार्ग आहे तुमचा नकारात्मक विचार. तुम्ही चालत सध्या ज्या रस्त्यावर आहात तो मार्ग योग्य आहे, मात्र तुमचा विचार करण्याचा रस्ता आणि प्रयत्न करण्याचा रस्ता पूर्णपणे चुकीचा आहे आणि तो रस्ता तुम्हाला सध्या त्वरित बदलायचा आहे. तुम्हाला सर्वप्रथम मी आज सांगू इच्छितो, तुमच्या आयुष्यातील संबंधित माझ्याकडे काहीतरी आहे. मी पूर्णपणे तुमचे आयुष्य पुढे चालून बदलणार आहे. तुम्हाला मी पूर्णपणे आयुष्यात मोठे करणार आहे. त्यासाठी जर तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये होय असं टाईप करा. लक्षात ठेवा, मी तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. त्याकरिता तुम्हाला पूर्णपणे आता प्रयत्न करायचे आहे, कारण तुमचे जेव्हा स्वप्न पूर्ण होतील, जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल, तेव्हा सर्वप्रथम आनंद हा तुमच्या देवाला होणार आहे. आनंद फक्त तुमच्या देवांना सर्वप्रथम होणार आहे. त्यासाठी देवांकडे कोणतीही प्रार्थना मागत असताना ती प्रार्थना पूर्णपणे चांगल्या मनाने मागा. तुम्ही प्रयत्न करत असाल तर फक्त एक म्हणा, बाळूमामा माझ्या पूर्णपणे प्रयत्नाला यश द्या असं म्हणून पूर्णपणे तुम्ही निघून जाऊ शकता. लक्षात ठेवा, आयुष्यात मी तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहे. मात्र जेव्हा तुम्ही प्रयत्न करणार आहात तेव्हा मी तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहे. जर तुम्ही प्रयत्न करणार नाही तर मी तुम्हाला साथ देऊ इच्छित नाही. लक्षात ठेवा, आज मी तुम्हाला तुमच्या जीवनाबद्दल काहीतरी गुप्त गोष्ट सांगण्याकरिता आलो आहे. तुम्हाला देवाने पूर्णपणे निवडले आहे. हा संदेश ऐकण्यासाठी देवाने तुम्हाला निवडले आहे. बाळूमामा तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि तुम्हाला सुखात आनंदात हसत खेळत ठेवो, हीच मामांच्या चरणी आमची प्रार्थना आहे. लक्षात ठेवा, देव तुमच्या सोबत आहेत. फक्त हा संदेश पाहून दुर्लक्ष करू नका. मामांची इच्छा आहे की तुम्ही आजचा हा संदेश तुम्हाला जितका वेळ मिळेल तितका वेळ तर नक्की ऐका. हा संदेश ऐकण्याच्या क्षणीच तुमच्या जीवनामध्ये पूर्णपणे आनंद येईल. तुमच्या घरात मोठे चांगले दुःख संपून जाईल. तुम्ही हरलेले मन, तुमचे हरलेले मन पूर्णपणे आनंदित होईल. जागृत होऊन नवीन उमेदीने, नवीन जोशाने काम करू लागाल. फक्त आजचा हा मामांचा संदेश पाहूनही दुर्लक्ष करू नका. लक्षात ठेवा, आयुष्यात तुम्हाला ज्या अडचणी येत आहे त्या अडचणी पूर्णपणे मी बदलणार आहे. मामा म्हणतात, हरकत नाही, तू किती वाईट वेळेतून गेला आहात, तू किती दुःखाला संकटांना तोंड दिले आहे मला पूर्णपणे माहीत आहे. तू एकट्यात किती वेळा रडला हेही मला पूर्णपणे माहीत आहे. मात्र आता पूर्णपणे चिंता करण्याची तुला गरज नाही, कारण मी तुझ्या समोर येऊन तुला काहीतरी आज म्हणत आहे. फक्त पूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेव, तुझी वाईट परिस्थिती नक्कीच बदलेल. तुझ्या आयुष्यात सुख समृद्धी ऐश्वर नक्की लवकरच येईल. तुझ्या मनाला मानसिक समाधान पूर्णपणे मी मिळवून देईल. फक्त तुझ्या मामांवर विश्वास ठेव आणि आयुष्यात पुढले पाऊल पुढे टाकत चल, कारण मी नेहमी तुझ्या सोबत आहे. मामांचा हा एक आशीर्वाद आहे तुमच्यासाठी. देव आज आशीर्वाद देत आहे. त्यामुळे देवांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या ह्या संदेशाला लाईक करा.
ज्यांना ह्या आशीर्वादाची गरज आहे त्यांना हा मामांचा संदेश त्वरित शेअर करा. लक्षात ठेवा, कर्म करताना तुम्ही पूर्णपणे सावध राहा, कारण मी पाहत आहे. तुझ्या अनेक जन्माचा साक्षीदार मी आहे. आधी मी होतो, अंत मी आहे. सर्वव्यापी, सर्व साक्षी, अनंतरूपी श्री संत सद्गुरू बाळूमामा मी आहे. मी फक्त देह बदलत असतो, स्वरूप मात्र तेच असते. म्हणून पूर्णपणे आता दुःखी होऊ नकोस. एक दिवस तुझा लवकरच असा येईल, ज्याने तुला त्रास दिला आहे, ज्याने तुला दुखवले आहे, तेच तुझा ध्यास घेतील. जे तुझ्याबद्दल कडवे बोलत होते तेच तुझे गुण गातील. जे तुझी निंदा पूर्णपणे करत होते तेच तुझी स्तुती करतील. समजून घे, मी तुझ्या आयुष्यात भरपूर तुला देण्याकरिता पूर्णपणे प्रयत्न करीत आहे. तुला यापुढे दुःखी होण्याची कोणतीही गरज नाही. समजून मला घेतल्यानंतर तुझे आयुष्य मी निश्चितपणे चांगले करेल. लक्षात ठेव, आयुष्यात तुला प्रथम तुझी आयुष्याची प्रथम पायरी ही खूप अवघड असते, मात्र पुढील पायऱ्या, पुढील रस्ता मी पूर्णपणे चांगला बनवत असतो. जर तुझा मामांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक कर आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आत्ताच चॅनल सबस्क्राईब कर. नेहमी मनात एक गोष्ट धरून राहा की तुझे चांगले होणार. ही एक गोष्ट तुझ्या मनात नेहमी धरून राहा. बाकीचे परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास तुझ्या मनात यापुढे असला पाहिजे. आणि ज्या व्यक्तींच्या मनात हा विश्वास असला की येणारा प्रत्येक क्षण आनंदाचा, आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा पूर्णपणे त्या व्यक्तीचा असतो. लक्षात ठेव, देव पूर्णपणे तुझ्या सोबत आहे. देव तुला कोणत्याही प्रकारचा त्रास देत नाही. फक्त पूर्णपणे तुला प्रयत्न करत राहायचे आहे. बाळू मामा म्हणतात, जे इतरांना संपवण्याची पूर्णपणे तयारी करत असतात ते स्वतःला वाचवण्यात कमी पडत असतात आणि जो व्यक्ती दुसऱ्यांना वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. होय, हीच नियत आहे. लक्षात ठेव, हीच नीती आहे. तुला फक्त आयुष्यात पूर्णपणे प्रामाणिक राहायचे आहे. ज्या प्रकारे माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कुणालाही समजत नाही. म्हणून दुसऱ्याची वाट पूर्णपणे लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा.
लक्षात ठेवा, बाळूमामा म्हणतात, आयुष्यात तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणींना तुम्ही बेहून राहण्यापेक्षा त्या अडचणींचा सामना केलेले कधीही चांगले असते. जो व्यक्ती आयुष्यात अडचणींना भेट असतो तो आयुष्यात काही देखील करण्याच्या लायकीचा नसतो. लक्षात ठेवा, सर्वप्रथम तुम्ही अडचणींना सामोरे स्वतः जावा. येणारी अडचण मी तुमचा मामा पाहून घेईल. जीवनात कुणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे तुम्ही यापुढे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि पैशावरून ठरत नसतो, तर तो विचारावरून ठरत असतो आणि परमेश्वराकडे पूर्णपणे न्याय आहे. परमेश्वर तुम्हाला कधीही दुखवणार नाही. लक्षात ठेवा, मामा म्हणतात, धर्म कोणताही असो, फक्त तू कर्म चांगले ठेव, कारण शेवटी हिशोब माझ्याकडे कर्माचा होतो, धर्माचा अजिबात होत नसतो. कर्म जर तुझे चांगले असतील तर तुझे आयुष्य पूर्णपणे चांगले होण्यास मदत होईल. आयुष्य एक गोष्ट लक्षात ठेव, तुझे आयुष्य पूर्णपणे कर्माने भरलेले आहे. जसे तुझे कर्म राहणार आहेत तसे तुझं आयुष्य राहणार आहे. माझ्या प्रेमळ बाळा, तुझी वृत्ती शुद्ध आणि उद्दिष्ट योग्य असेल तर अजिबात बेहू नको. कोणत्या ना कोणत्या स्वरूपात मी तुझा मामा तुला नक्की मदत करत राहील आणि सदैव तुझ्या पाठीशी उभा राहील. फक्त पूर्णपणे आयुष्यात प्रामाणिकपणे आयुष्य जगत चल. जो व्यक्ती प्रामाणिकपणे राहत नाही त्याला येणारा त्याचा भविष्यकाळ पूर्णपणे खराब असतो. जर तुमचा मामांच्या शक्तीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय विश्वास आहे असं टाईप करा. लक्षात ठेवा, आयुष्याच्या वाटेवर दुःख येत असतात. एकदा एका मनुष्याने बाळूमामांना प्रश्न विचारले, तुम्हाला मनुष्याचं जास्त आश्चर्य का वाटते? तुम्ही त्यांच्या एवढं काळजीत का असतात? त्यांची काळजी तुम्ही पूर्णपणे का करत असतात? असे एका मनुष्याने मामांना प्रश्न विचारले. त्यानंतर बाळूमामा हसतच म्हणाले, अरे हा मनुष्य पैसे कमवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तोच पैसा पूर्णपणे खर्च करतो. लक्षात ठेवा, देव देखील हेच म्हणत असतात, आयुष्यात कमवलेले धन तुम्हाला उपयोगी येणार नाही. आयुष्य जगण्यासाठी धन नक्की उपयोगी येईल, मात्र तात्पुरता केव्हाही कमवलेले धन तुम्हाला आनंदी आयुष्य जगवू शकतो आणि जास्त धन तुम्हाला झोपू देखील देत नाही. देव म्हणतो तो नुसतं भविष्याच्या सर्व व्यक्ती काळजीत असतात, वर्तमान देखील गमावतात. त्यामुळे ते वर्तमानात ही पूर्णपणे आनंदी जगत नाहीत व भविष्यातही जगत नाहीत. तो असा जगतो की कधी मरणारच नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही. लक्षात ठेवा, देव तुमच्या भक्कमपणे पाठीशी उभे आहेत. तुम्हाला आयुष्यात कोणत्याही प्रकारची अडचण देण्याचा देवांचा हेतू नाही. देव म्हणतात प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवले आहे हे तुमच्या मामाशिवाय म्हणजे माझ्याशिवाय कोणालाही माहीत नाही. म्हणून आयुष्याचा पूर्णपणे जास्त विचार न करता बाळूमामांनी तुम्हाला दाखवलेल्या मार्गांवर पूर्णपणे हिमतीने चालत राहा. तुम्हाला नक्कीच तुमच्या कर्माचे चांगल्या फळ भेटेल. देव तुम्हाला यापुढे दुखी करणार नाही. तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ जल्दीच मिळणार आहे. लक्षात ठेवा, बाळूमामांची केलेली कोणतीही सेवा असो ती कधीही वाया जात नाही. प्रत्येक सेवेचे फळ तुम्हाला बाळूमामा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात देत असतात. काही वेळ उशीर होईल. बहुतेक बाळूमामा तुमची परीक्षा घेत असतात, त्यामुळे काही वेळ तुम्हाला उशीर होईल, पण सेवेचे फळ हे ते निश्चितपणे देत असतात. निस्वार्थ वृत्तीने केलेली मामांची सेवा खूप प्रिय असते मामांसाठी. मामांना ती व्यक्ती खूप प्रिय असतात जी निस्वार्थ वृत्तीने त्यांची सेवा करतात आणि तेथे आपल्याला काही मागायचीही गरज नसते, तर बाळूमामा स्वतःहून तुम्हाला भरभरून देत असतात. लक्षात ठेवा, निस्वार्थ वृत्तीने केलेली देवांची सेवा तुम्हाला कधीही आयुष्यात दुखवणार नाही. यापुढे तुम्हाला ते सर्व काही मिळणार आहे ज्याची तुम्ही अपेक्षाही केला नव्हता. निस्वार्थ मनाने पूर्णपणे भक्ती करत चला. तुम्हाला जीवनात चमत्कार जर हवा असेल तर बाळूमामांना तळतळीने पुकारा. इतक्या तळतळीने बाळूमामा यांचे नाम घ्या की डोळ्यातून भक्ती अश्रू आले पाहिजे.
तुम्ही तळमळ बाळूमामापर्यंत नक्कीच तुमची तळमळ पोहोचेल आणि तुमच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार होईल. लक्षात ठेवा, देव तुमचे आयुष्य तुम्ही कसे जगत आहात, तुम्ही कशा प्रकारे विचार तसेच कशा प्रकारे कर्म करत आहात हे सर्वप्रथम पाहत असतात. मग तुम्हाला तुमच्या मेहनतीचे आणि चांगल्या कर्माचे फल देत असतात. सर्वप्रथम तुमचे जीवन लगेच पूर्णपणे बदलत नसते. ज्या भक्तांना वाटत असते की मामांची पूर्णपणे सेवा केली, देवपूजा केली की नक्कीच आपले जीवन नीट नीट चालेल आणि पूर्णपणे तुम्हाला यश मिळेल, तर ते भक्त पूर्णपणे चुकीचे असतात. कारण स्वतः देव म्हटले आहे, देवानी म्हटले आहे की तुम्हाला आयुष्यात मी फळ तेव्हाच देईल जेव्हा तुम्ही पूर्णपणे त्यासाठी संघर्ष आणि प्रयत्न कराल. लक्षात ठेवा, हात नसलेल्या व्यक्तीचे देखील आता भविष्य असेल का असे तुम्हाला वाटत असेल. लक्षात ठेवा, हातावर दडलेल्या रेषावरून भविष्य पाहणे आता पूर्णपणे सोडून द्या, कारण तुमचे भविष्य, तुमचे चांगले आयुष्य तुमच्याच हातात आहे. तुमच्या हातावरील दडलेल्या रेषेत कसलेही भविष्य दडलेले नाही. तुमच्या आयुष्यात प्रत्येक तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला इथे सापडून जाईल. तुमच्याही मनात कधी कधी असा प्रश्न येत असतो की तुम्ही प्रत्येकाचं मन जपत राहायचं, याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, दुसऱ्याच्या सुखाचा आनंदाचा विचार करायचं, मग तुमच्या मनाचं काय, तुमच्या मनाचं कोणी विचार करणार की नाही? हा प्रश्न सर्वप्रथम तुम्हाला खूप वर्षापासून येत असेल, तर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देव देत असतात. अशा वेळी फक्त मामांचा चेहरा डोळ्यासमोर तुमच्या येत असतो. कोणीतरी आहे की तुम्हाला विचार करणारा, ज्याला तुमचं दुःख वेदना दिसत आहेत, असं तुमच्या मनात पूर्णपणे असंच असतं. अशा परिस्थितीत तुमच्याही डोळ्यासमोर खंबीरपणे बाळूमामा यांचा चेहरा येतो का? येत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. मला तुमचे उत्तर ऐकायला नक्की आवडेल. लक्षात ठेवा, देव सर्वप्रथम तुम्हाला कोणत्याही प्रकारे नाराज करणार नाही. जी व्यक्ती तुम्हाला पूर्णपणे दुःख देत आहे त्या व्यक्तीला देव नक्कीच पूर्णपणे धडा शिकवत असतात. तुम्हाला फक्त आयुष्यात कोणतीही घाबरायची गरज नाही, कसल्याही प्रकारे आता चिंता करण्याची गरज नाही, कारण ज्या गोष्टी तुम्ही गमावला आहात त्यापेक्षा निश्चितपणे तुम्हाला देव देतीलच. ज्या गोष्टी तुम्हाला आयुष्यात मिळवायच्या आहेत त्यापेक्षा जास्त देव तुम्हाला देतीलच. फक्त तुम्हाला जास्त देवांचे निस्वार्थ मनाने नामस्मरण करून तुम्हाला पूर्णपणे प्रयत्न करायचे आहेत. देव म्हणतो प्रत्येकाशी प्रेमाचं वागलं पाहिजे, प्रत्येकाशी प्रेमाने वागलं पाहिजे. जे तुमच्याशी वाईट वागतात त्यांच्याशीही प्रेमानंच तुम्ही वागलं पाहिजे. ते चांगले आहेत म्हणून नाही, तर तुम्ही चांगले आहात म्हणून. लक्षात ठेवा, तुम्ही एक पूर्णपणे चांगले आणि समाधानी व्यक्ती आहात. यासाठी देवांनी त्यांची भक्ती करण्यासाठी तुम्हाला निवडले आहे. म्हणून यापुढे तुम्हाला कसलीही चिंता न करता पुढे जायचे आहे. लक्षात ठेवा, समुद्रातील तुफानापेक्षा प्रत्येक व्यक्तीच्या मनातील वादळे अधिक भयानक असतात आणि ती वादळे एका व्यक्तीच्या मनात घुसली की पूर्णपणे आयुष्यात त्या व्यक्तीला बर्बाद करून सोडत असतात, पूर्णपणे त्याचे बळ हिसकावून घेत असतात. म्हणून तुम्ही तुमच्या मनातली पूर्णपणे वादळे मिटवून टाका. ती वादळे यापुढे मनात येऊ देऊ नका. जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर तुम्ही यापुढे नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते अश्रू पुसायला किती जण येतात हे तुम्ही सर्वप्रथम पहा. भरपूर जर जण येतील तर निश्चितपणे तुम्ही आयुष्यात ते सर्व कमवले आहात जे एक यशस्वी व्यक्ती कमवत असतो. देव म्हणतो चांगले लोक आणि चांगले विचार तुमच्या बरोबर असतील तर जगात कोणीही तुमचा पराभव विचार करूनही पूर्णपणे प्रयत्न करूनही करू शकत नाही. फक्त तुम्ही सकारात्मक विचार ठेवा आणि सकारात्मक वागणे ठेवा. लक्षात ठेवा, नकारात्मक विचार तुम्हाला कशा प्रकारे पूर्णपणे बर्बाद करतील तुम्हाला देखील समजणार नाही. देव म्हणतो ज्या ठिकाणी तुमचे मान नाही त्या ठिकाणी यापुढे कधीही जायचे नाही. ज्यांना खरे पूर्णपणे सांगितल्यावर राग येतो त्यांची कधीच मनधरणी करत बसायची नाही. अशा गोष्टीत वेळ तुम्हाला घालवायचा नाही. जे तुमच्या नजरेतून पूर्णपणे उतरले आहेत त्यांच्या कधीच त्रास करून घ्यायचा नाही. लक्षात ठेवा, खूप चांगल्या पद्धतीने जीवन जगत असाल तुम्ही, पूर्णपणे प्रामाणिक जीवन जगत असाल तर निश्चितपणे तुम्हाला भरपूर जर धोका देऊन जातील. म्हणून जी व्यक्ती जशी आहे तशा प्रकारे तुम्ही आयुष्य जगत चला. देव म्हणतो, चालताना एक पाय पुढे असतो आणि एक पाय मागे असतो. पुढच्याला त्याचा गर्व नसतो, मागच्याला पुढच्याचा हेवा नसतो. कारण क्षणभरातच स्थिती बदलणार असते. ते ते त्या पायांना पूर्णपणे ठाऊक असतं. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, तुमचा देखील पूर्णपणे क्षण आणि वेळ बदलणार आहे. तुम्हाला देखील ठाऊक आहे. तरीही तुम्ही चिंता करण्याचे आता पूर्णपणे सोडून द्या. जर आजचा हा संदेश तुम्ही पूर्ण ऐकला असाल तर कमेंटमध्ये होय असं टाईप करा. भेटूया असंच एका नवीन संदेशासह. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांगलं.